एकाच कुटुंबातील पाच जण श्री क्षेत्र नृसिंहवाडी नदीपात्रात बुडाले. वजीर रेस्क्यूच्या जवानांनी वाचवला प्राण. अहमदनगर येथून श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्तदर्शनासाठी आलेले पानेरी कुटुंब आंघोळीसाठी नदीपात्रात गेलं असता पाय घसरून तोल गेल्यानं पाच जण अचानक बुडू लागले. यावेळी नदीपात्रात गस्त घालणाऱ्या वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी आपला जीव धोक्यात घालून या पाच जणांना वाचवून जीवदान दिलंय. ही घटना आज शुक्रवारी दुपारच्या सुमारास घडली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी, अहमदनगर येथून पानेरी कुटुंब दत्तदर्शनासाठी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे आलं होतं. दत्तदर्शन अगोदर नदीपात्रात स्नान करण्यासाठी ते कुटुंब गेलं. यावेळी नदीपात्रात असलेल्या पायऱ्यावर शेवाळ असल्यानं कुटुंबातील सदस्यांचा पाय घसरला. एकमेकांना बाहेर काढण्यासाठी कुटुंबातील पाच व्यक्ती नदीपात्रात पडल्यानं ते सर्वजण बुडू लागले. दरम्यान या ठिकाणी वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान गस्त घालत होते. ही घटना त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तातडीने आपला जीव धोक्यात घालून नदीपात्रात उडी मारली व पानेरी कुटुंबातील सर्व सदस्यांचा जीव वाचवलाय. गेल्या पंधरा दिवसात श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे बुडणाऱ्यांची संख्या वाढत असून दत्त देवस्थानच्या वतीने भाविकांच्या सुरक्षेसाठी विविध उपाययोजना करण्याची मागणी जोर धरतीये.
तुमचं नाव काय?
यांनी तर खाली गेलते,
पूर्ण नाव सांगा.
हा, हे यांनी साऱ्याला
याने दिसनाच झालते.
गाव?
खाली नेला, खाली नेलं, जीव गेल्याशिवाय
हा, तेच
गाव कोणतं?
माणूस येत नाही का?
नाही ना, खाली गेला ना पाणी पितो आणि माणूस काय होते, सडकते पुढं.
अहमदनगर. उडी पोहण्यासाठी आलता ना?
हा,
पोहायला आला होता?
मग थाव येतो.
नाही नाही, आंघोळ करत होती.
हा
मी तिसऱ्या पायरीवर गेलो का खाली पाय घसरला लगेच, तसंच खाली गेलो.
हा
शेवळ घालतं खाली तिसऱ्या पायरी.
आंघोळीसाठी आंघोळी करायची.
त्याच्या आंघोळ करायला लावतो आम्ही.
हा
अं, यांनी नानाने आंघोळ केली म्हणून तिसऱ्या पायरीवर खाली उतरलो.
हा
एवढं एवढं गेलो खाली, त्याच्या नंतर एक पाय टाकला का लगेच एक पाय घसरला. मग असं अंग कलंडलं, मग परत वर एक प्रयत्न केला, मग यांनी हात दिला, मग ह्यो पण माझ्याकडे आला, असं वाढलं गेलं असं.
हा.
मग ते मामा आले, त्यांचं नाव काय?
हे यांचं नाव काय या.
हा शिवाय.
हा.